शहरात नागरिकांची दीर्घकाळची मागणी असलेल्या Auto meter बसवण्याच्या मोहिमेला आरटीओ अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे खोळंबा आला होता. आता जिल्हा प्रशासनाने Auto meter बंधनकारक असल्याचा संदेश दिल्यानं जिल्ह्यातील ऑटो चालकांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. यापूर्वी शहरातील पोलीस विभागाने लक्षात घेतलं होतं की ऑटो चालक मीटर न बसवता प्रवाशांकडून मनमानी दर आकारून लूट करत होते. त्याविरोधात Auto meter मोहीम राबवण्यात आली होती. परंतु आरटीओ अधिकाऱ्यांचा सहकार्याचा अभाव असल्यानं ही मोहीम एकांगी झाली आणि यशस्वी ठरू शकली नाही, हे दुर्दैव आहे. आरटीओ विभागाला अधिकृत आणि अनधिकृत ऑटो तपासणी मोहीम शहरात राबवण्याचे आदेश जिल्हा प्रशासनाकडून सात आठ वर्षांपूर्वी देण्यात आले होते. तरीही केवळ औपचारिकतेपुरती मोहीम राबवली जात असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. प्रवाशांच्या हितासाठी शहर वाहतूक पोलीस विभागाने स्वतंत्रपणे Auto meter आणि हेल्मेटविषयी मोहीम राबवून अनेक ऑटो ताब्यात घेतले आणि ऑटो चालकांना इशारा दिला होता. मात्र ऑटो चालकांकडून पुन्हा पुन्हा दंड भरला जात होता, हे सामान्य झालं होतं. सोशल मीडियावरही ही बाब मोठ्या प्रमाणावर चर्चेत होती. त्यानंतर पोलिसांनी दंड आकारणी सुरू ठेवली. दंड भरल्यानंतर काही ऑटोचालक रात्री प्रवाशांकडून अधिक पैसे उकळत होते, हे लक्षात आल्यावर आता आरटीओ आणि पोलीस विभाग संयुक्तरित्या Auto meter मोहीम राबवण्याच्या तयारीत असल्याची माहिती पोलिसांनी दिली.
ನಾನು, ಎಸ್ ಪಿ ಅವರು, ಸಿ ಪಿ ಅವರು, ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂತ್ಕೊಂಡು ನಿರ್ಧಾರ ಮಾಡಿದ್ವಿ. ಯಾವುದೇ ನೀ ಜರ್ಕ್ ರಿಯಾಕ್ಷನ್ ಮಾಡಬಾರ್ದು. ಏನೇ ವ್ಯವಸ್ಥೆ ಬದಲಿ ಆಗ್ತಾ ಇದೆ ಅಂದ್ರೆ ಅದಕ್ಕೆ ಸರಿಯಾದ ಪರ್ಯಾಯ ವ್ಯವಸ್ಥೆ ಇರಬೇಕು. ಆಟೋ ಅಸೋಸಿಯೇಷನ್ಗಳ ಜೊತೆ ನಾವು ಮಾತುಕತೆ ನಡೆಸಿದ್ದೀವಿ. ನಾನೊಂದು ಮೀಟಿಂಗ್ ಮಾಡಿದ್ದೀನಿ, ಆರ್ ಟಿ ಅವರು ನಾಲ್ಕು ಮೀಟಿಂಗ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಎಲ್ಲ ಆಟೋ ಅಸೋಸಿಯೇಷನ್ ಅವರು ನಾವು ಮೀಟರ್ ಅಳವಡಿಸ್ಕೊಳ್ತೀವಿ ಅಂತಾನೆ ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಇದರಲ್ಲಿ ಅವರದು ಮೂರು ಬೇಡಿಕೆಗಳಿವೆ. ಈ ಮೂರು ಬೇಡಿಕೆಗಳ ಬಗ್ಗೆ ನಾವು ಯೋಚನೆ ಮಾಡಿ ಪರಿಹಾರ ಹುಡುಕ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಆ ಬೇಡಿಕೆಗಳು ಏನು ಅಂತ ಹೇಳ್ತೀನಿ, ಆವಾಗ ಸ್ವಲ್ಪ ಸ್ಪಷ್ಟತೆ ಸಿಗುತ್ತೆ. ಮೊದಲನೇದು, ಇರುವಂತ ಆಟೋಗಳ ಸಂಖ್ಯೆ ಏನಿದೆ ಇದನ್ನು ಹೆಚ್ಚು ಮಾಡಬಾರ್ದು. ಆಲ್ರೆಡಿ ಹದಿನೈದು ಸಾವಿರ ಒಟ್ಟು ಸೇರಿ ಆಟೋಗಳಿಗೆ ಲೈಸೆನ್ಸ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು. ಡಿ ಸಿ ಅವರ ಹತ್ರ ಒಂದು ಪವರ್ ಇದೆ, ರೆಗ್ಯುಲೇಟ್ ಮಾಡ್ಬೋದು. ಜಾಸ್ತಿ ಆಗ್ತಾ ಇದೆ ಅಂದ್ರೆ ಅಷ್ಟಿಗೆ ಸೀಮಿತವಾಗಿ ಕೊಡ್ಬೋದು, ಇಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಇನ್ನೊಂದು ಸಾವಿರ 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 ಆ್ಯಡ್ ಆಗ್ತಾ ಹೋಗುತ್ತೆ. ಆ ತೀರ್ಮಾನ ನಾವು ತಗೊಂಡಿದ್ದೀವಿ. ಹೊಸ ಪರ್ಮಿಷನ್ಸ್ ಕೊಡಬಾರ್ದಂತ ಹೇಳಿ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಟೆನ್ ಇಯರ್ಸ್ ಇರೋ ಪರ್ಮಿಷನ್ಸ್ ಏನಿದೆ ಅದರಲ್ಲೇ ಅವರು ಆಪರೇಟ್ ಮಾಡಬೇಕಂತ ಹೇಳಿ ನಾವು ನಿಗದಿ ಮಾಡಿದ್ವಿ. ಇದರಲ್ಲಿ ಏನಾಗುತ್ತೆ, ಒಂದು ರೆಗ್ಯುಲೇಷನ್ ಬರುತ್ತೆ, ಇಷ್ಟು ಅಟೋಸ್ ಇಷ್ಟು ವ್ಯಾಪ್ತಿಗೆ ಸಾಕು ಅಂತ ಹೇಳಿ ನಮ್ಮ ಸಿಟಿ ಕಮಿಷನರ್ ಸಾಹೇಬರು ಅವರು ಇದಕ್ಕೆ.
शहरात प्रवाशांना एक समान दर आकारण्यासाठी आणि तिकीट प्रणालीसाठी रामदेव हॉटेल, केंद्रीय बस स्थानक आणि रेल्वे स्थानक येथे ऑटो प्रीपेड स्टँड सुरू करण्यात आले आहे. तथापि याचे व्यवस्थापन आरटीओ विभागाने एका अपंग संस्थेला सोपवले होते. मात्र वेतन तफावतीमुळे त्यांनी हे काम सोडले आणि नंतर पोलीस विभागाने ही जबाबदारी घेतली. सध्या ही सुविधा ठप्प झाली असून ती पुन्हा सुरळीत सुरू करून प्रवाशांना सोयीसाठी वापरात आणावी, अशी नागरिकांची मागणी आहे. Sankalp Shinde, K M M Marathi, Belgaum.